मी बघ, प्रामाणिकपणे सांगतो की मी नेहमी म्हणजे म्हणजे कुठलेही इंटरव्ह्यू बघितले तरी माझं पहिले व्यावसायिक नाटक तुमचा मुलगा करतो काय, जे देवेंद्र प्रेम सरांनी मला त्यांच्याकडून मला संधी मिळाली.
किस्से असतील.
मी नेहमी बघतो की ना, मला गोडाऊनमधून शोरूममध्ये आणला देवेंद्र प्रेम सरांनी, पण शोरूममधून मार्केटमध्ये आणला केदार सरांनी. हे मी नेहमीच म्हणतो, कारण ना तो विनोद म्हणजे आम्ही ज्या शोमॅनकडे काम केलेत ना, केदार शिंदे हे नाव असं होतं ना, तो नाटकही सिनेमॅटिक प्रेझेंट करायचा आणि त्याच्याकडे काम करण्याची आपल्याला संधी मिळते. म्हणजे सरांनी सांगितलं हसा चकटफूसाठी, हसा चकटफू पॅडीमुळे मी हसा चकटफूमध्ये गेलो, पण भरत सर, अंकुश दादा, केदार सर, विकास कदम ह्या लोकांनी म्हणजे ना मला म्हणजे मी ते टीव्हीवर बघणारा हसा चकटफू आणि तिथे सेटवर गेल्यानंतर म्हणजे मी त्यांच्यात पहिल्यांदा गेलो असं वाटलंच नाही पहिल्या दिवसापासून. मला माहिती नाही का ते कनेक्शन हसा चकटपासून झालं होतं. कसा विनोद मारायचा, कसा पंच करायचा. म्हणजे मी हसा चकटफू तू आधी बघशील ना तर सरांचं एक स्पेशालिटी स्पीड प्लस पंच. तुम्ही वेळ नका वाया घालू, तुम्ही कुठे ए येडा तुझा बाप, ह्या ज्या गोष्टी होत्या ना त्यांचा झोन ना स्पीडमध्ये तुम्ही लोकांना उसंत देऊ नका. तू आज कुठलंही नाटक बघ त्यांचं, ब्लॅकआउटच्या अगोदर एखादं बंपर पंच टाकून ते लोकांना ब्लॅकआउटमध्ये विचार करायला होतं की तू माझं पुढे येईपर्यंत ह्यात राहा.
हो. खरंच. हं.
सो असा विजनरी दिग्दर्शक आणि त्याच्या हाताखाली काम करायचं म्हणजे मला चांगलं वाटतं की लोचा झाला रे, म्हणजे सरांना पण माहिती नसेल किंवा माहिती असेलही, मी नाटक करत असताना लोच्यामध्ये काम करावं हे केदार सरांना वाटतं सिद्धा तू करायला पाहिजेस तो. आणि माझं काहीतरी नाईटचं काहीतरी असंच, सर मला ह्याला इतकी मिळायचे, इथे तुला किती, अच्छा ओके ठीक आहे. तर मला 200 रुपये नाईट होती ह्याला तुमचा मुलगा करतो का ह्याला, आणि इथे बोलला 250. तर मला लोच्याची 200 रुपये नाईट होती, ती 250 झाली, कारण सरांच्या पाकिटातले 50 रुपये त्यांनी माझ्या पाकिट टाकले होते.
ओह!
हे राजू नार्वेकरने मला सांगितलं की सिद्ध्याला सांगू नको, पण माझं जे पाकिट आहे त्याचे 50 रुपये त्यात टाक आणि 250 रुपये नाईट ही एवढं प्रेम त्यांचं माझ्यावर, प्रत्येक गोष्टी सिद्ध्या पाहिजे. मी तेव्हा असं गमतीने म्हणायचो की प्रियदर्शन करे राजपाल यादव आहे ना, तो त्यांच्या प्रत्येक सिनेमात असतो, तसं मी केदार शिंदे तर राजपाल जाधव आहे त्यांच्या प्रत्येक, कारण सिद्ध्या पाहिजे.
हं. हो. हं.
मी मगाशी त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये म्हणलं करेक्ट आहे, त्यांनी माझं नाव सिद्धू ठेवलं ना, हे माझ्यासाठी खूप सोपं झालं.
हं.
मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत सिद्धू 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 झाला. आणि भरत सरांबद्दल सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, म्हणजे मी आत्ता कुशल, संजा, त्यानंतर संजय खापरे, त्यानंतर रमेश वाणी आणि गणेश येरवडेकर यांच्या वतीने बोलतो की आमच्यासाठी भरत जाधव सर सुपरस्टार, हसाच्याकडमध्ये काम करून सुद्धा, पण ते आत्ता जे लक्ष्मीकांत बेर्डे सरां, स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे सरांबरोबर बोलले किंवा स्वर्गीय विजू मामांबद्दल बोलले की ते बोलत नाही, ते करतात. हो, त्यांनी हात दिला आम्हाला. म्हणजे पहिला सीन उन्हातला जिथे बांधलेले असते वगैरे, आणि मला सुटायचं होतं. म्हणजे मी उलट मोन्या खूप सेन्सिबल आहे आणि सिद्धू जरा तुडतुडे आहे तो तसा, तर त्याची एनर्जी जास्त आहे ना, त्यामुळे त्याचं जे येणं आहे ना, तर मला नेहमी सर सांगायची, सिद्ध्या हा पण तुझा हा वाजवा, तू माझं टेन्शन घेऊ नको. हे कोणी सांगणार त्या काळात भेटलं नव्हतं. पहिल्या सिनेमात माझाही तसा मोठा पहिला सिनेमा अगं बाई रिक्षा, आणि केदार सर मला म्हणाले होते, तू डोंट वरी, तुला मी मार्ग देतो. एक काहीतरी किस्सा झालेला, त्यात मला ते म्हणाले की तू फक्त थांब, तुला मी मार्ग देतो. आणि त्यांनी बरोबर जत्रामध्ये मला प्लेस केला. ह्या सगळ्या डिस्कशनमध्ये मी होतो. मला खूप एक फोटो आहे जी तेजस नेरुरकरने काढला, भरत सर, केदार सर, अंकुश दादा हसतायत, त्यांच्या मध्ये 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 मी हसतो. ती फ्रेम माझ्यासाठी खूप मोठी फ्रेम आहे. म्हणजे आता जरी सर म्हणाले की अरे सध्या आपला, तरी मला ना त्यांच्यावर काम, म्हणजे त्यांच्या प्रत्येक सिनेमात काम करताना माझ्यासाठी काहीतरी केदार सरांनी लिहिलंय, ही खूप मोठी गोष्ट होती. पंचेस असतील, सिद्ध्याचे पंचेस असतील, म्हणजे खूप सारे किस्से आहेत ग. म्हणजे जत्राचे एक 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 फ्रेम आहे जी मला खूप आवडते, जिथे आम्ही पहिल्यांदा त्या हेलागाडमध्ये येतो, मोन्या आणि सिद्धू येतो आणि स्लो मोशनमध्ये सरांनी ना आमची एक टाळी शूट केली फक्त, जय वीरू, ती फ्रेम आहे.
हं, हं. हं.
आणि ती म्हणजे गंमत काय बघ का, मला जे आम्ही जे स्पीडी काम करतो ना, मी जे पंचिंग स्पीडी मारतो ना, ते त्यांची देण आहे. खरं सांगितलेलं आहे, 4.5 मिनिटाचा डबा आहे सिद्ध्या, बरं तो जो 11,000 12,000 तेव्हा फिल्मवर शूटिंग व्हायचं, फिल्मवर विनोद करणं, आता डिजिटली काय आपण किती रिटेक घेऊ शकतो.
हो. हो.
तर ही सवय त्यांनी लावली की भाई एकच मार पण असा मारणार की तो टेक झाला पाहिजे, रिटेकमध्ये आपण नाही राहायची. म्हणजे तुम्ही केदार शिंदे स्कूलचे असाल तर तुम्ही जाऊन डिलिव्हर करा, निघा, रेंगाळत बसू नका.
हं. हं.
सो ती सवय तिथून लागली होती. आणि जत्राने खूप दिलं ग, म्हणजे जत्राने विजू खोटे सरांबरोबर, स्वर्गीय विजू खोटे सरांबरोबर सीन केला आम्ही, विजू मामांबरोबर मजा केली आम्ही.
हो.
आणि खऱ्या अर्थाने ना अजिबात दबून न काम, पहिली फिल्म असून सुद्धा आम्ही कोणी दबून काम नाही केलं, आम्ही असे सुटून काम करत होतो. हे जरा दडपण येतं ना की पहिलं काम कसं करायचं, पण त्यांनी केदार सरांनी स्क्रिप्टिंग पासून ते शूटिंग पर्यंत अशी इन्व्हॉल्वमेंट होती ना आमच्यात की तुम्ही आहात याचे भाग सुटा.
हं.
म्हणजे तुला एक किस्सा सांगतो, विरुद्धमध्ये एक बंगला आहे, अमिताभ बच्चनचा बंगला, तिथे आम्ही त्याची ख्यातीत अमिताभ बच्चनचा बंगला होता तिथे.
हं, हं.
आणि ते पापडवाले पंगाना तो सीन आहे ना, ते लाइटिंग चाललेली, सरांनी काय ते सीन दिला, आम्ही भरत सरांना बाजूला घेतला, बरोबर सर आम्ही ना असा एक सीन इम्प्रोवाइज केलाय की ते विजयमान बोलतो ना, कानवळे तुझ्या लापात येतो वगैरे सगळं, आणि तो इम्प्रोवाइज केला आम्ही. आणि आम्ही यांना विचारला असं असं केलंय आम्ही, तर ते हसले, हा खरा बोलले. मग पहिला आमचा घेतलं ते सगळे आहे ना, अच्छा 56 घेन 57 घेन लिहिलेलं होतं, त्यात ऍड ऑन करणं.
हं. हो.
बरं हे जे असतं ना की तुम्ही करा रे, आणा आणा काय काय गोष्टी आणा. तर आमचा, मी, कुशल बद्रिके, संजय खापरे, रमेश वाणी, गणेश रेवडेकर आम्ही सुटत होतो. आणि आमचा म्होरक्या होता भरत सर. भरत सर आम्हाला एवढी ईज करायची ना प्रत्येक सीनमध्ये, विजू म्हणून काम करताना किंवा बघ ना तू भरत सरांच्या खांद्याला खांद्याला आम्ही सगळे ना असे वावरतोय, कदाचित ते वेगळं दडपण येतो, अरे हे केलं तर भरत सरांना कसं वाटेल, हॅलो होईल का. पण त्यांनीच हसा चकडपूपासून ते त्या सिनेमापर्यंत त्यांनी ते नेहमी सांगायचे बिंदास करा रे, हे असं सांगणारं आम्हाला कोणी तेव्हाही भेटलं नव्हतं आणि आत्ताही कोणी भेटत नाही प्रामाणिकपणे सांगायचं तर को आर्टिस्ट म्हणून.
हं.
<clears throat> पण मला नेहमीच भरत सरांवर काम करताना मला असं वाटतं की मी करतो, नाही म्हणजे काय जास्तीत जास्त काय सिद्ध्या हे करू नको एवढंच बोलतील ना, पण हे जी स्वैरता मिळते ना कामातली, ती जत्रामुळे आमची आलेली. जत्राचे अजूनही सिद्धू, मोन्या ही गट्टी मीम्स बनतायत. तो जो डान्स आजकाल व्हायरल होतोय ना, तो लोचा झालारेमधल्या त्या आदिमानवाचा डान्स आहे, जिथे काटा लगावर ते सगळे नाचतात वगैरे, ते आवडायचं.
हो.
मग सरांनी सांगितलं की तुझ्या इरिटेट होशील ना तर तसा नाच. मग तो दुसरा मोन्या आहे ना घुम्या, ते त्याला इरिटेट करतं, ते पण नाचतं, ते त्याची गंमत तयार होते. तर हे आम्हाला नाही माहिती. म्हणजे जेव्हा जत्रा आला ते आपण काम केलंय, हा छान झालं असं होतं.
हं.
आत्ता बघतो ना तेव्हा ह्या माणसाने आमच्याकडून काय काम करून घेतलं हे कळतं. हॅलो, हे असं केलंय आपण, मोन्या मी येणार मी येणार, किंवा ते टांगा कुठे टांगा, हे टांगा चालत येतं टांगा. खरं सांगतो का, अशा कशा मुवमेंट जत्राने दिल्यात. आणि म्हणजे माझ्यासाठी खूप सारे मुवमेंट आहेत. 25 ऑक्टोबर 2005ला सिनेमा रिलीज झाला. 23 तारखेला कोहिनूरमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स होती, तेव्हा केदार सरांनी आणि सगळ्या टीमने माझ्यासाठी केक आणला होता. 23 ऑक्टोबर माझा वाढदिवस, माझ्याकडे तो फोटोही अजून जिथे सरांनी केक कापला.
तुझा वाढदिवस. हो.
आणि तेव्हा सर म्हणाले होते की याच्या पुढे उत्तम कामं करणार आहेस, फक्त लक्षात ठेव, हा मार्ग सोडू नकोस.
हं.
कारण तो विनोद आहे ना, तो त्यांच्यामुळे आलाय आमच्याकडे, तो आलाय. म्हणजे पटकन टाकायचं असतं, पटकन टाकायचं असतं ना, टाकून बघ ना, जास्तच काय बोल ए मजा होईल ना. म्हणजे कधी कधी कास्टिंगला बसायचो ना एकदा, अशी आपण नाव सुचवतो ना, सरांच्या घरी डिस्कशन व्हायची, भरत सर, अंकुश दादा सर असायचे, आणि ह्या रोलसाठी कोण, तर मी एक नाव सुचवलं, तुझा नवीन फोन नवीन आहे म्हणून, नाही तर फोडला असता आता.
नाही, most important part about Kedar is त्याला हे कळतं की त्याला काय नकोय.
हा
हां.
म्हणजे आम्ही सगळं सजवून धजवून हे असं, हे तू हे असं, मग आम्ही करणार हे बा, आम्ही असं बसवलं आमचं बघा तू, मग तो खूप हसतो, <laughs> व्हेरी नाईस, हे नाही करायचं चला.
हा
म्हणजे it's like he knows it की हे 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 छान आहे पण हे मला नकोय, ह्या स्क्रिप्टला हे बसत नाही, हे नाही करायचं.
हं.
बेसिकली तुम्ही केदार शिंदेकडे काम करताना तेव्हा तुम्ही स्वतः काही टक्कल वापरू नका,
सो या
हं.
कारण त्यांच्या विनोद असेल किंवा विनोदाबरोबरीने सिनेमा असेल, त्यांनी ऍक्टरचा विचार केलेला असतो, त्यांनी ऍक्टरचा आणि कॅरेक्टरचा विचार केलेला असतो, जा आणि डिलिव्हर कर.
हं.
कारण त्यांना जे सुचतं, त्यांना जे प्रेझेंट करायचंय ते त्यांनाच येतं, तू फक्त फॉलो कर. आणि मुळात ते चांगले ऍक्टर असल्यामुळे त्यांना माहिती आहे कसं.
तो आणि ना <clears throat> नाटकापासून म्हणा किंवा चित्रपटात पण तो पहिला करून दाखवतो आणि तो जेव्हा करतो ना तेव्हा आम्ही खूप हसतो, अरे असं आलं पाहिजे आपल्याला.
हं, हं, हं. हे पाहिलंय.
हो,
हा त्या पण त्याला परत सांगितलं ना करायला तर तो तेवढीच माती करतो. ते मगाशी बरं होतं रे जरा, आता नाही, पण तुला कळलं ना काय करायचं ते, मग आम्ही करतो. पण त्याला मी असं किती वेळा बघितलं की ज्या सीन चालू असेल ना तर एक लूप लागतो ना हसण्याचा, आणि माझा मी खूप भयानक आहे
हं.
बापरे,
त्या बाबतीत की मला एकदा हसू आलं ना, मी नाटकात देखील आणि सेटवर
फिनिश फिनिश. तो स्टेजवरही येत नाही, तो एंट्रीच घेत नाही तोपर्यंत जोपर्यंत थांबत नाही.
मग प्रॉब्लेम होतो. एक किस्सा नाटकाचा, तुतू मिमीचा
हो.
हो, तू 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 हा.
किस्सा माहिती आहे ना? तुतू मिमीला <coughs> ते ते फिरतं ना, शेवटचा सीन होता तो, फिरतं तर त्यात विजूमामा कसे आणि ते असं केस अर्धे होते ना ते, त्यात ते पडले रे, पडले आणि त्यांना कळलं की अरे जोरात लागलं रे.
पडला ना तो.
आणि तरी आपलं ऍक्टिंग करून बसले आणि मी ते मिंगेत म्हणलं अरे बाबा लागलंय ना,
नाही, त्याच्यात पण आहे ना, त्यांना उगाच आपली टेबल, हा मैं गिर गया, मैं गिर गया, कशाला गप्प बसा तिकडे.
आणि टेबलला असं धरून वगैरे काही.